शेती उत्पन्नावर टॅक्स लागत नाही, मग I T R भरण्याची गरज आहे का? अनेक शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला असेल, बरोबर ना? पण I T R भरण्याचे बरेच फायदे आहेत. चला तर मग आपण या व्हिडिओमधून ते फायदे जाणून घेऊ. सर्वात पहिलं, बँक लोनसाठी सोयीस्कर. I T R भरल्याने बँकेतून सहज कर्ज मिळतं, कारण उत्पन्नाचा अधिकृत पुरावा मिळतो. सरकारी योजनांचा लाभ. अनेक कृषी अनुदान आणि सवलतींसाठी आर्थिक स्थितीचा तपशील लागतो, जो I T आरमधून मिळतो. क्रेडिट स्कोअर सुधारतो. भविष्यात वाहन, गृहकर्ज किंवा व्यावसायिक कर्ज घ्यायचं असेल तर चांगला क्रेडिट स्कोअर महत्त्वाचा आहे. इतर उत्पन्नाचे फायदे. भाडे, एफ डी किंवा शेअर्समधून कमावलेल्या उत्पन्नावर कर सवलत मिळवण्यासाठी I T R आवश्यक ठरतो. शेतकरी असलात तरीही आर्थिक सुरक्षिततेसाठी आणि भविष्यातील संधीसाठी आजच I T R भरा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.